म्हणजे एक दोन फुलं आपल्याला दिसायला लागले काडीवरती, साधारण पंचवीस टक्क्याचं प्रमाण आपण त्याला म्हणतो, त्यावेळेस त्याला कापायचं आणि या कपाशीच्या बेडवर टाकून द्यायचं. कापलं की तिथंच टाकायचं. आता दोन तास याच्यासाठी म्हटलं मी की जर समजा आपण मधात टाकलं फट्यात आणि डायरेक्ट फेकून टाकलं आणि कापलं तर आपल्याला त्या शेतामधून चालता येत नाही. हे जे खुपटं असतात हे पायाला रुततात, म्हणून तासाच्या पद्धतीतच पेरायचं आणि बेडच्या मधात टाकून द्यायचं. सेंद्रिय कर्ब पण आपला वापस जातो, जमीन पण झाकल्या जाते, तण जे उगवणारे आहे या तणाचं काम होत नाही. म्हणजे तणनाशकाचा उपयोग कमी करण्यासाठी आपल्याला या पद्धतीत याचा वापर करता येतो. म्हणजे जी जिथं आपल्याला, कारण जर समजा मी तुम्हाला म्हटलं कपाशीच्या बेडवर ऊसाचा पाचट उचला आणि तिथं टाका, ते आपल्याला मजुरीला परवडणार आहे का? हे परवडू शकत नाही. मग अशा पद्धतीचा समजा आपण अवलंब केला तर आपल्याला शक्य होते. दुसरा, या ढेंच्याच्या ऐवजी जमीन धारणा कमी आहे, दोन्ही गोष्टी आपल्याला करणं शक्य नाही. तुम्ही सोयाबीन पेरता, सोयाबीनचे दोन तास या पद्धतीत पेरायचे. या दोन पद्धतीत जर समजा आपण दोन तास पेरले तर तुम्हाला डबल पीक झालं, चार फुटाच्या याच्यामध्ये तुमचं आंतरपीक म्हणूनही आलं आणि सोयाबीनचा पडणारा जो पाल्याचं प्रमाण आहे हे उडीद मुगापेक्षा जास्त असतं, त्या ठिकाणी त्याचं तुम्हाला आच्छादनाची मदत होते. आणि हेच पीक वापरत असताना जेव्हा आपण आंतरपिकाचा वापर करतो, म्हणजे सोयाबीन वापरलं असेल, उडीद वापरलं असेल, मूग वापरलं असेल, यावेळेस दुसरं येणारं पीक हे द्विदल आलं असलं पाहिजे. म्हणजे आता हे सगळे मी धान्यवाले सांगितले आणि कमी कालावधीचे असले पाहिजे. मग सोयाबीन सारखं समजा घ्यायचं असेल त्याच्यात एम एस एकाहत्तर आहे, जे एस पंच्याण्णव साठ आहे, ह्या ऐंशी दिवसात तयार होणारे वाण आहेत. म्हणजे कपाशीच्या सोबत आपण पेरणी केल्यानंतर जेव्हा आपल्याला कपाशीला खालचा भाग हा हवा खेळती राहणारा पाहिजे, त्यावेळेस सोयाबीन जवळपास आपल्या परिपक्वतेवर आले असते, त्यावेळेस आपल्याला त्याची अडचण होत नाही. आणि जर समजा आपण अशा पिकामध्ये मोठे वाण जर समजा आपण वापरले, के डी एस सातशे सव्वीसवर गेलो तर ते आपलं चुकीचं गणित ठरेल. त्यामुळं आता एक या पुस्तकात तुम्हाला दिलेलं आहे पीक फेरपालट, याच्यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. मग पीक फेरपालट करायचा आहे ज्यांच्याकडे ऊसाचं पाचट नसेल परंतु बाकी पालापाचोळा आहे, या सगळ्या गोष्टीचा आपण गांडूळ खताचे बेड लावून सुद्धा, समजा अशी झाडाची सावली असेल अशा ठिकाणी सुद्धा आपण सेंद्रिय पदार्थाचं विघटन करून त्याचा वापर करू शकतो. कारण असे काही पिकं आहेत की त्या ठिकाणी आपल्याला पालापाचट झाकून ठेवणे किंवा मल्चिंग करणे हे शक्य होत नाही. मग अशा ठिकाणी वापरत असताना ना नाडेप कंपोस्टची प्रोसेस असेल किंवा पालापाचोळ्याची कुजवून करण्याची प्रोसेस असेल, या माध्यमातून आपण ताबडतोब त्याला, म्हणजे आता हे पिकं कोणते हंगामी पिकं जिथं चार ते सहा महिन्याचा कालावधी आहे अशा ठिकाणी आपल्याला पाचट शक्य होत नाही, अशा ठिकाणी आपण खत करून वापरू शकतो. पण यातला तोटा सांगतो तुम्हाला, पद्धत जरी असली तरी शेतकरी का वापरू शकत नाही? गांडूळ खताचा बेड लावल्याच्या नंतर जर समजा आपल्याला त्याला गाळायचं असेल आणि शेतात वापरायचं असेल तर त्यासाठी लागणाऱ्या मजुरीचा खर्च किंवा आपला मॅन पॉवर हा जास्त जातो. मग याला पर्याय पर्याय काय करायचा की ज्या पीक पद्धतीचा आपण अवलंब केला आहे, एक सरी आड एक हा पाचट टाकून द्यायचा, याच्यावर जसं सेम म्हटलं सिंगल सुपर फॉस्फेट युरिया वापरू शकतो, नसल टाकायचं तर जे तयार झाले फक्त गांडूळ खताचं कल्चरसाठी आपल्याजवळ टाका ठेवायचं आणि या याच्यामध्ये पाणी मारल्याच्या नंतर हे कल्चर थोडंफार त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. ती विघटनाची कुजण्याची क्रिया जागच्या जागेवर तयार करते. म्हणजे या ठिकाणी आपलं लेबर कॉस्ट वाचते आणि ते करणं सोपं होतं, कारण शेतकऱ्याला वापरण्यासाठी अडचण कुठं जात नाही, फक्त त्यासाठी लागणारी लेबर कॉस्ट आणि ह्या गोष्टी असेल तर मग ते अडॉप्शन आपलं कमी होतं. आता याच्यात एक पर्याय चालू कंडिशनमध्ये ज्या ठिकाणी आपण बेड पद्धतीचा वापर केला, पीक पद्धतीमध्ये समजा आपण बेड पद्धतीचा वापर केला तर आपल्याला सेंद्रिय कर्ब वापर देण्यासाठी मदत कशी करता येते त्याचं मी तुम्हाला उदाहरण सांगतो. समजा कपाशीचं पीक आहे, कपाशीचं क्षेत्र आपल्याकडे आहे, आपण कपाशी लागवड करतो, साधारण चार फुटाचं आपलं कपाशीचं अंतर आहे. याला जर समजा आपण बीबीएफच्या माध्यमातून वापरलं, बीबीएफवर समजा लावलं तर ज्या मधातली जी सरी आहे, बेडच्या मधातला जो भाग आहे, या भागामध्ये कपाशीच्या पेरणीच्या सोबत किंवा पेरणीच्या आधी दोन तास ढेंच्याचे पेरून द्यायचे बेडच्या काठाला. म्हणजे आपल्याला मशागत करायची असेल, जमीन झाकून राहील, हळूहळू विघटन होईल, तेवढा आपल्याला समोरच्या पिकाला त्याचा उपयोग हा चांगल्या पद्धतीने होतो. एक्सेस पाचटाचा वापर आपण बाकीच्या पिकांमध्ये सुद्धा करू शकतो. समजा उसा ऊसाचं जे पाचट आहे आपल्याला तिथे एक्स एक्स्ट्रा वाटलं, दुसरं आपण मिरची लावत असू किंवा भाजीपाल्याचं पीक लावत असू किंवा फळबाग असेल, मोसंबीचा काही बेल्ट असेल, तर या ऊसाच्या पाचटाचं आच्छादन बगीच्यामध्ये जरी आपण केलं तरी आपल्याला याचा कुजण्यासाठी आणि सेंद्रिय कर्ब टिकवून ठेवण्यासाठी फार उपयोग होतो. ऊसाच्या पाल्यामध्ये दुसरा प्लस पॉईंट काय तुम्हाला सांगतो, ऊस आणि बांबूचा पाला, सिलिकॉनचं प्रमाण हे ऊसाच्या पाल्यामध्ये जास्त असतं आणि सिलिकॉनचं प्रमाण जास्त असल्याचा आपल्याला दुसरीचा फायदा काय होतो, जिथं रस शोषण करणाऱ्या किडी येतात, कपाशीमध्ये पांढरी माशी, तुडतुडे, मावा, ज्या ठिकाणी ऊसाच्या पाचटाचं खत झालं असेल किंवा ऊसाचं पाचट जिथं असेल त्या जमिनीमध्ये सिलिकॉन आहे, त्या सिलिकॉनचा अपटेक ज्या झाडामध्ये होतो त्या झाडाच्या पानाच्या ज्या पेशी भित्तिका असतात ह्या रफ होतात. त्या कारणास्तव रस शोषण करणारी कीड त्याच्यावरती अटॅक बाकीच्या तुलनेमध्ये कमी करते. जर समजा तुम्ही कीटकनाशकं पाहिले असेल तर ॲडव्हर्टाईजच्या याच्यात पहा सिलिकॉन बेस लिहून दिलेलं असते. आता हा सिलिकॉन बेस कशासाठी असते, तर यासाठी असते की रस शोषण करणाऱ्या किडीला त्यांना प्रोटेक्ट केलं पाहिजे. म्हणजे ऊसाच्या पाचटाचा आपल्याला इनडायरेक्टली डायरेक्ट आपल्याला याच्यामध्ये बाकी पिकांमध्ये त्याचा फायदा होतो. मग या पद्धतीचं समजा आपण नियोजन लावलं तर ते आपल्याला शक्य होतं. दुसरं, ज्या ठिकाणी आपल्याला